प्रार्थनास्थळ कायद्याबद्दल नव्यानं अनेक याचिका दाखल झाल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. या कायद्यासंदर्भात सुनावणीबद्दल नोटीस बजावल्यानंतरही दाखल झालेल्या याचिकांवर एप्रिल महिन्यात सुनावणी घेतली जाईल, असं न्यायालयानं आज सांगितलं. या संदर्भातल्या ताज्या याचिका न्यायालयानं फेटाळल्या. कोणत्याही प्रार्थनास्थळाचं धार्मिक स्वरूप बदलण्यासाठी विद्यमान कायद्यात प्रतिबंध आहे. या पार्श्वभूमीवर एकोणीसशे एक्क्याण्णवचा प्रार्थनास्थळ कायदा लागू करावा अशी मागणी याचिकाकर्ते खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी केली आहे. या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्यानुसार एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वी अस्तित्वात असलेल्या कोणत्याही धर्माच्या प्रार्थनास्थळाला कोणत्याही दुसऱ्या धर्माच्या प्रार्थनास्थळात बदलता येणार नाही अशी तरतूद आहे. मात्र ही तरतूद कायद्याद्वारे दिलेल्या तीन मूलभूत अधिकारांचं उल्लंघन आहे असं हिंदू पक्षकारांचं म्हणणं आहे. हा कायदा हिंदू, जैन, बौद्ध आणि शीख धर्माविरोधी आहे असा दावा हिंदू पक्षकारांनी केला आहे.